हा, हे बघा इथं, हे बघा, हे बघा इथे
इथे दाखवत आहे काय बघणारे? तुम्ही टाकलाय ते
तीर्थ पैलवान
झिरो झिरो झालं.
बरोबर टाकलाय?
तयार व्हा. वैष्णव कुबेर
येते. चालू
ते झिरो
आणि कार्तिक जाधव
मध्ये आहे ना?
झिरो आहे की ते नंतर वाढतंय, दोन चार पाच सहा असं वाढतं.
सावल्य सरकार प्रकाश खेडपल्ला आणि पण लगेच
हे चालू मध्ये आहे ना आता?
हा,
आता चालू आहे काय?
तयार व्हा.
हे काय इथे काउंटिंग दाखवायलंय, लाईव्ह काउंटिंग दाखवायलंय बघा लाईव्हचं.
हा हा.
आणि बंद करायचं असलं तरी हे बंद करू नका, डायरेक्ट चालू चालू द्या.
सोळा नंबर आणि तेरा नंबर पास आपले घेऊन यायचे. सोळा नंबर आणि तेरा नंबर.
हो.
चला, मी येतो तिथे.
आणि आखाड्यावरती वाघू ठेवले शाहूपुरी तालमीचा पैलवान यांच्या मैदान मधला नंबर एक चा त्यांच्या सभेत रोहित पाटील खंडवालकर स्वागत आहे. एक वाघ ठेवले आखाड्यावरती मानवंदनेसाठी आलेले आहेत. स्वागत आहे. कुस्ती येईल बरं काय एखादी. थांबवा जरा, थांबवा. आखाडा कुठे होते, थांबवा जरा. कुस्ती येईल एखादी. पार्थ पाटील आणि सुरेश तिडके आपण ताबडतोब आखाड्यावरती यायचं आहे. आपली कुस्ती आता होणार. विठ्ठल मोरे, विठ्ठल मोरे आपण पास घेऊन जायचं आहे. विठ्ठल मोरे तेरा नंबर आणि नंबर एक चा पैलवान प्रकाश कदम.